आघाडी 54 जागांवर पुढे आहे आणि इंडी आघाडी 47 जागांवर पुढे आहे. आत्ताच माहिती आली आहे की पियुष गोयल हे सुद्धा मोठ्या मताधिक्यानं आघाडीवर आहेत.
उत्तर मुंबईमधून पियुष गोयल हे आघाडीवरती आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी जे आहेत
मेरा मोबाईल.
मिहीर कोटेचा हे पिछाडीवर गेले तसा आत्ताचा कल सांगतोय मिहीर कोटेचा.
नरेंद्रजी, जे सध्या अगदीच हे प्राथमिक कल आहेत, तर या कलावरून काय संकेत दिसतात आपल्याला?
नाही, अगदी प्राथमिक कल आहेत तुम्ही आपण म्हणाले तसं, कारण आत्ता पहिली फेरी होईल म्हणजे जवळपास 21 ते 22 फेऱ्या होतील. हा पहिल्या फेरीतला कल आहे. पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे किंवा ज्या पद्धतीने महाराष्ट्रातलं नाही, कारण महाराष्ट्रामधले प्रचाराचे मुद्दे यावेळेला खूपच वेगळे होते जे अपेक्षितही नव्हते, पण इतर ठिकाणी जे प्रचाराचे मुद्दे आणि एकूण सगळं जर वातावरण आपण बघितलं तर भाजपा सत्तेवरती पुन्हा येईल हे मी थोडंसं जबाबदारीने बोलतोय.
बेटा, तू स्पीकरवरती बोलू शकतो.
त्यांच्या मतं म्हणजे 400 पार हे तर स्वतः मोदींनी सांगितलं की हे एक जुमलाच होता आणि विरोधक त्याच्यामध्ये अडकले, पण पुन्हा एकदा भाजपला म्हणजे भाजप.